आपण अनेकदा ऐकले की आम्हाला पितृदोष आहे. या पितृदोषामुळे घरात गोष्टी सुरळीत होत नाहीयेत, सतत अडचणी सुरू आहेत. पण पितृदोष म्हणजे नेमकं काय, त्यावर उपाय कोणते आहेत, त्याची लक्षणे कोणती आहेत, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. शास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष असं म्हणतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यांपैकीच एक म्हणजे पितृदोष. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याचा अकाली मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्या सहन करावा लागतो असं सांगितलं जातं. मग त्याची लक्षणे कोणती आहेत तेही समजून घेऊयात. पितृदोषामुळे संततीचं सुख मिळत नाही. अनेकदा असे आढळून आलंय की मूल अपंग आणि मतिमंद होते. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही फळ मिळत नाही. कुटुंबात सतत मतभेद, आजारपण सुरू असते. याशिवाय लग्नानंतर घटस्फोट, विवाह जमण्यात अडचणी अशी साधारण लक्षणे पितृदोषाची सांगितली जातात. यावर उपाय काय आहेत हेही समजून घेऊयात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावं आणि ब्राह्मणांना भोजन देऊ शकता. या दिवसात जेवढं जमेल तेवढं दान करावं. तसेच रोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करता येईल. याशिवाय श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचं रोज पठण करणं फलदायी सांगितलं जातं.